बघा, दहीहंडी जो काय हा घोळ झालेला आहे तो नीटसारखा आणि अन्य विषयांसारखाच ह्या राज्य सरकारची सरळ सरळ चूक आहे. गेल्याच वर्षी राज्य सरकारनी दहीहंडीला ॲडव्हेंचर स्पोर्ट म्हणून किंवा क्रीडा म्हणून, स्पोर्ट म्हणून तुम्ही आयडेंटिफाय करा असा एक GR काढलेला होता. त्या GRमध्ये त्याच्यानंतर बैठका होणार होत्या की बाबा तुम्ही नियमावली ठरवा की बाबा नेमका हा स्पोर्ट कसा केला पाहिजे, त्याच्यामध्ये उंची किती असली पाहिजे, बाळगोपालाचं वय किती असलं पाहिजे. त्याच्यावर राज्य सरकारने काही हालचाल केलेली नाही. म्हणून ही चूक सरळ सरळ राज्य सरकारची आहे. आता या लोकांना हिंदूंचा एवढा अचानक पुळका आलेला आहे, सामन्यावरून टीका टिप्पणी करतायत. मग गेल्या एक वर्षापासून Uddhav Thackeray ंचे मंत्री जे काय कॅबिनेटमध्ये बसतात ते काय झोपले होते का? एक वर्षापासून तुम्हाला का वाटले नाही की नियमावली ठरवायची आणि हे लोकांना व्यवस्थित नियम ठरवून द्यायचे? आणि त्याच्याही पुढे गेल्या 2 वर्षापासून ह्या राज्य सरकारने जवळजवळ 45 अध्यादेश काढलेले आहेत. टाचणी पडली तरी लगेच अध्यादेश काढतात, तर ह्या बाबतीमध्ये अध्यादेश काढा ना.